अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील गोवर्धन घाट येथील सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी ॲडोकेट दिलीप ठाकूर यांचा कायापालट हा उपक्रम. नांदेड परिसरामध्ये जे भरमिष्ठ असतात त्यांना एकत्र करून या ठिकाणी त्यांची दाढी कटिंग केली जाते. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत गोविंद गोरे आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी कायापालट हा उपक्रम पाहण्यासाठी आले होते. त्यानिमित्त त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
आज मी मॉर्निंग वॉकला आलो आणि शांतीधाम गोवर्धन घाट येथे धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर यांचं अवगत कार्य पाहून मी आनंदित झालो. जे रस्त्यानं भिकारी राहतात, जे काही लोक राहतात गो गोरगरीब रस्त्यानं फिरत असतात, त्यांची जी दाढी कटिंग राहते दर महिन्याच्या सोमवारी, म्हणजे नांदेड शहरात जेवढे लोक असतील जे रस्त्यानं फिरतात, गोरगरीब असतात, जे भिकारी असतात, त्यांची कटिंग दाढी करतात. ते उपक्रम पाहून मी खूपच आनंदित झालो. आणि दिलीप भाऊ यांचं कार्य एकोणीसशे दोन हजारपासून मी पाहतो. कैलासवासी प्रकाश खेडकर यांचे ते सम कट्टर कार्यकर्ते होते आणि ते माजी नगरसेवकसुद्धा त्यांनी पद भूषवलेलं आहे. आणि नांदेड शहरामध्ये त्यांचं कार्य अगणित कार्य राहतं आहे. महिन्यातून एक दोन कार्यक्रम राहतातच आणि ते काम कार्यक्रम खूप मला आवडतात आणि मी आवर्जून दिलीप भाऊच्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतो, येत असतो आणि पाहत असतो. तरी असंच दिलीप भाऊच्या हाताने कार्य नांदेड शहरामध्ये घडत राहावं एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत कामगार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष माननीय सुरेश लोट आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करत आहोत. या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांचा जो दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जो कायापालट उपक्रम चालतो याबद्दल काय सांगणार?
आज कायापलटचा त्रेसष्टवा सोमवार आहे आणि दिलीपभाऊ ठाकूर या नांदेड नगरीमध्ये गरजवंत लोकांना, ज्या लोकांना कोणीच आपल्या कटिंगच्या दुकानमध्ये येऊ देत नाही, दाढी कटिंग करायला त्यांच्याकडे पैसे पण असले तर त्यांच्या परिस्थिती बघून त्यांना कोणी दुकानमध्ये येऊ देत नाही, हॉटेलमध्ये बसून जेवू देत नाही, अशा भरमिष्ठ लोकांना दिलीपभाऊ ठाकूर मागील अनेक वर्षापासून अनेक उपक्रम घेतात. त्याच्यामध्ये हे कायापलटचा पण एक उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आज त्रेसष्ट सोमवार झाले, त्रेसष्ट महिने झाले. तर या लोकांना जे दिलीपभाऊची सेवा आहे, सर्वात मोठी सेवा आहे, ही चांगल्या चांगल्यांना घडत नाही. दिलीपभाऊ ठाकूर दर सोमवारी म महिन्याच्या पहिल्या सोमवारी न चुकता या कार्यक्रमामध्ये अमरनाथला पण होते, तर भाऊ त्याच्या एक दिवस अगोदर नांदेडला पोहोचले गेल्या महिन्यामध्ये. आणि गेल्या महिन्यामध्ये पण अमरनाथून या कार्यक्रमासाठी, कायापलटच्या कार्यक्रमासाठी भाऊ या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि भाऊ या कार्यक्रमाला चांगलं सहकार्य म्हणजे सर्व नांदेडचे त्यांचे सहकारी मित्र त्यांना सहकार्य करतात आणि ही परंपरा असंच पुढे चालावं. विशेष म्हणजे असं आहे की भाऊ या कार्यक्रमामध्ये जेवढे लोक येतात, परमेष्ठ लोक राहतात, गरजवंत लोक राहतात, त्यांची कायापलट झाल्यानंतर, त्यांची दाढी कठीण केल्यानंतर त्याला चहा पाणी देतात, चांगले कपडे देतात. त्यांच्यानंतर कपडे झाल्यानंतर त्याला स्नानासाठी तिथं आम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे. दिलीप भाऊ ति तिथं साबणाची आणि प्रत्येक गोष्टीची त्यांना साबण, शॅम्पू, डॉक्टरची टीम या ठिकाणी उपस्थित राहते. डॉक्टर मापारे साहेब, बी डी जोशी साहेब हे त्यांचे काही आजार असले तर त्याची तपासणी करतात, त्यांना गोळी, औषधं, मलमपट्टी करतात. त्याच्यानंतर भाऊ त्यांना स्वतःच्या खिशातून शंभर रुपये प्रत्येकी माणसाला देतात. त्याच्यानंतर त्याला चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था करतात दिलीपभाऊच्या ठाकूरच्या यांच्या वतीनं, कपड्याची व्यवस्था होते त्यांना. असं प्रत्येक सोमवारी म महिन्याच्या पहिल्या सोमवारी असा उपक्रम दिलीपभाऊच्या मार्फत या ठिकाणी चालत आहे. आणि त्याला मी या कार्यक्रमाला जेवढं झालं तेवढं कौतुक, जेवढं केलं तेवढं कमी आहे. सर्व लोक असं मोठ्या कार्यक्रमामध्ये हजारोच्या संख्येने लोक जमा होतात, करतात, हे करतात, पण अशा लोकांच्या पशी बाजूला कोणी उभं राहत नाही. त्या लोकांना त्यांना सोबत असं खांद्यावर हात ठेवून सोबत घेऊन त्यांची दाढी कटिंग करणं, त्यांना प्रत्येक गोष्टीला मदत करणं, त्यांचे जर कोणी चांगलं राहिलं तर त्याला कुठं योग्य ठिकाणी कामाला लावणं, हे दिलीप भाऊचं उपक्रम आहे. या उपक्रमाला पुरं नांदेड आणि पुऱ्या महाराष्ट्रातून भरभरून असं शुभेच्छा येतात. भाऊला रोज कमेंट येतात, भाऊ तुमचा कार्यक्रम चांगला आहे. आम्ही पण या भाऊच्या कार्यक्रमामध्ये थोडंसारखं सिंह फुल नाही फुलाचा वाटा म्हणून आम्ही पण भाऊच्या सोबत राहतात, म्हणून आम्हाला पण हे भाऊसोबत सेवा करण्याचा योगायोग आलेला आहे. त्याबद्दल मी दिलीपभाऊ ठाकूर साहेबांना आणि त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. असाच हा कार्यक्रम पुढे चालत राहावं.
या ठिकाणी आताच आपल्यासोबत कामगार आघाडीचे अध्यक्ष माननीय सुरेश लोट यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी कायापालट याविषयी बोललेलं आहे. त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की या ठिकाणी कायापालटचा जो उपक्रम आहे तो ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर घेतात, परंतु त्यांच्यामध्ये काही खारीचा वाटा जे त्यांनी असतात सोबत त्यांच्यात देखील त्यांना खूप आनंद वाटतो, हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.